रंग्याचं त्या अवलादींना जागे ठेवणं आपलं मराठ्याचं काम आहे. म्हणून या ठिकाणी अशा अवलादींचा सकल नारंगवाडी आजूबाजूच्या गावातर्फे जाहीर निषेध व्यक्त करतोय आणि कायदा भंग होऊ नये, महाराष्ट्र पेटू नये म्हणून पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की अशा लोकांना त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करा, त्यांना अटक करा आणि जागीच ठेकाचा हे आमचं मागणं आहे. म्हणून सर्वांनाच विनंती आहे की असे प्रकार पुन्हा महाराष्ट्रात घडू नये. आज हे अवलादी कशामुळे करायला लागल्या, ह्याच्या मागचा सूत्रधार कोण आहे, ह्याचा शिक्षक कोण आहे? हे पहिले सिटीला गोष्टी होत होत्या, आता खेड्यापाड्यात पण अशा गोष्टी होऊ लागल्या. ह्याच्या मागचा सूत्रधार कोण आहे ते पोलीस प्रशासनानं बंद केलं पाहिजे, त्या लोकांना हुडकून काढलं पाहिजे. ही जबाबदारी पोलीस प्रशासनाची आहे. 12 बलुते 18 पगड जातीचा समाज आनंदानं गोविंदानं जागत असतो. असा एक दोन अवलादी उठून जर असं विकृत करत असेल तर महाराष्ट्र पेटायला वेळ लागणार नाही आणि हिंदू आणि मराठा, हिंदू आणि मुस्लिम दंगे पेटायला वेळ लागणार नाही. ह्याची दक्षता पोलीस प्रशासनाने घ्यावी एवढं बोलतो आणि या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि सांगतो, जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
शहाणपणा करू नको. शहाणपणा करू नको. हा. ओळख नाही वाटते का मला तुला? हा?
जोरानं जोरानं सांगा.
मी समध्यांची माफी मागतो. मुलानं चूक केलंय, ही चूक एवढी माफ करून घ्या. मी समध्याची विनंती करतो, एवढी चूक माझी माफ करून घ्या, माझ्या मुलाची चूक माफ करून घ्या. चुकीनं त्याच्या हाताने घडलंय, ते करावं म्हणून केलेलं नाही.
तू पण माग माफी.
मी
ते करणार नव्हतो, चुकीनं झालं.
वर, वर, वर.
खाली नाक काढायला लावला.